नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी ना तुमच्यासोबत एक छान असा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर मी आलेली आहे आमच्या प्लॉटमध्ये. तर आमच्या प्लॉटमध्ये म्हणजे नेमकं कुठे, तर मी मागच्या 3 ते 4 व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की आमच्या घराच्या शेजारी एक रिकामा प्लॉट आहे आमचा आणि त्याच प्लॉटमध्ये आम्ही थोड्याफार प्रमाणामध्ये भाज्या वगैरे लावतो. तर तिथंच आम्ही लिंबाचं झाडसुद्धा लावलेलं आहे आणि गेल्या वर्षीपासून त्याला लिंबू यायला सुरुवात झाली आहे आणि या वर्षी भरपूर प्रमाणामध्ये तिला लिंबू लागलेले आहेत. आणि बघू शकताय वाऱ्यामुळे खूप सारी लिंब खाली पडलेली आहेत. एकदम छान अशी ताजी ताजी पिवळी लिंब आहेत, बघू शकता तुम्ही. तर याच लिंबाची एक छान अशी चटपटीत रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याचसाठी मी लिंबू गोळा करण्यासाठी इथं आलेली आहे. तर बघा, मी खाली पडलेली सर्व लिंब गोळा केलेली आहेत. आता झाडालासुद्धा छान अशी पिवळी ताजी लिंब लागलेली आहेत. तर जेवढी हाताला पोचतील त्या प्रमाणामध्ये मी लिंबू तोडून घेते. बघा, एकदम भरपूर प्रमाणामध्ये लिंब लागलेली आहेत. तर बघा, इथं मी भरपूर अशी लिंब गोळा करून घेतलेली आहेत. चला आता या ताज्या ताज्या फ्रेश लिंबाची छान अशी एक चटपटीत आंबटगोड रेसिपी आपण बनवणार आहोत. तर आता आपण जाऊया किचनकडे. तर चटपटीत आणि आंबटगोड रेसिपी म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की आपली आजची रेसिपी कोणती आहे ते. चला तर मग पटकन आता आपण किचनकडे जाऊया. तर मी इथं आलेली आहे किचनमध्ये. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर मी जे लिंबू आणलेले होते त्यापैकी मी इथे सर्व लिंब घेतलेली नाहीत, त्यामधली छान अशी निवडून लिंब घेतलेली आहेत. एकदम पिवळी आणि पातळ सालीची असायला हवीत. स्वच्छ मी धुवून घेतलेली आहेत. तर एकूण इथं मी 12 लिंब घेतलेली आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर बघा, इथं मी एकदम कडकडीत असं उकळतं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तर पाणी टाकून आपल्याला एक 10 ते 15 मिनिट हे लिंब अशीच ठेवून द्यायची आहेत, म्हणजे ते थोडीशी हलकी मऊ होतात. तर यावरती झाकण ठेवायचं आणि एक 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला हे लिंबू असेच झाकून ठेवायचे आहेत. तर बघा, इथं 15 मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढूया. तर आता हे जे लिंबू आहेत ना ते थोडेसे हलक्या प्रमाणामध्ये सॉफ्ट होतात. आजची जी रेसिपी आहे ती अगदी झटपट तयार होणारी आहे, अजिबात वेळ लागत नाही. लिंबांना शिजवून वगैरे घ्यायची काहीच गरज नाही. आपण झटपट अशी चटपटीत आंबटगोड रेसिपी बनवणार आहोत. तर 15 मिनिटांनंतर आपण झाकण काढलेलं आहे. आता हे जे लिंबू आहेत ते आपल्याला एका कपड्यावरती काढून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ अशी कोरडी करून घ्यायची आहेत. अजिबात त्याला पाणी वगैरे ठेवायचं नाही, एकदम कोरडी लिंब करून घ्यायची आहेत. तर असं छान व्यवस्थित सर्व लिंबू आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व लिंबू पुसून घेतलेली आहेत. आता ही जी पुसून घेतलेली लिंब आहेत ते आपण ताटामध्ये काढून घेऊया. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे लिंबू आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. शक्यतो फ्रेश अशी लिंब घ्यायची आणि अजिबात त्यावरती डाग वगैरे असलेली घ्यायची नाहीत. छान पातळ सालीची पिकलेली लिंब घ्यायची.
तर आता हे जे लिंबू आहेत ते आपण चिरून घेऊया. तर आपल्याला काय करायचं आहे, एका लिंबाचे 8 भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये आपल्याला लिंबू चिरून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण लिंबू चिरून घेऊया आणि यामधल्या ज्या बिया आहेत ना त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या बिया काढून टाकायच्या, म्हणजे आपण जी कोणती रेसिपी बनवणार आहे ना ती कडवट होणार नाही. शक्य होतील तेवढ्या यामधल्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला बिया काढायच्या आहेत आणि याचे छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व लिंबाचे तुकडे करून घेणार आहोत आणि जेवढ्या शक्य होतील तेवढ्या बिया काढून घेणार आहोत. अगदी झटपट आणि खूप छान ही रेसिपी तयार होते. या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा रेसिपी नक्की बनवून बघा, खूप छान लागते चवीला. आणि आता सध्या भरपूर प्रमाणामध्ये बाजारात सुद्धा लिंबू विकायला येत आहेत, तर अशी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा, इथं मी सर्व लिंबू चिरून घेतलेली आहेत आणि जेवढ्या शक्य होतील तेवढ्या बिया काढून बाजूला ठेवलेल्या आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सर्व या लिंबाच्या ज्या फोडी आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि जे थोडंसं पाणी होतं लिंबाचं ते पण त्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता मिक्सर बंद चालू करत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट तयार करायची नाही, ओबडधोबड ठेवायचं आहे आपल्याला, ते जाडसर ठेवायचं आहे. तर बघा, इथं मिक्सर बंद चालू करत मी वाटून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, एकदम बारीक वाटलेलं नाही आणि आतमध्ये एक दोन बिया वगैरे जर दिसल्या तर त्यासुद्धा आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक पेस्ट तयार करायची नाही. तर बघा, मी इथे वाटलेलं जे लिंबाचं मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. म्हणजे या वाटीने आपल्याला बाकीचं साहित्य टाकता येईल, यासाठी कोणत्याही एका वाटीने किंवा भांड्याने मोजून घ्यायचं. त्यानंतर मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये सुरुवातीला लिंबाचा क्रश टाकून घ्यायचा. त्याच वाटीने एक वाटी बारीक चिरलेला गूळ टाकायचा आणि अर्धी वाटी साखर टाकायची. तर तुम्ही इथं पूर्ण गूळही घेऊ शकता किंवा पूर्ण साखर जरी घेतली तरीसुद्धा चालेल. तर बघा, इथं एक वाटी लिंबूच्या क्रशसाठी मी एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर थोडंसं कमी घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे छान असं गूळ आणि साखर वितळेपर्यंत आपल्याला सतत परतत राहायचं आहे. तर बघा, एक 2 ते 3 मिनटामध्ये याला छान अशी एक उकळी येते आणि साखर गूळ व्यवस्थित असा वितळला जातो. तर बघू शकता इथं छान असं वितळलेलं आहे. तर आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ, म्हणजे जवळपास मी पाऊण चमचा मीठ टाकलेला आहे, अर्धा चमचा काळं मीठ, 1 चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकली आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर जिरेपूड टाकत असताना शक्यतो जिरे थोडेसे हलके भाजून खलबत्त्यामध्ये वाटून टाकायचे, म्हणजे चव छान येते.
तर सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून झालं की 3 ते 4 मिनिट आपल्याला हे मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी 4 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे, थोडंसं काळपट झालेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते थोडंसं थिकसुद्धा झालं आहे, बघू शकताय तुम्ही. तर आपण जसं एक तारी पाक करतो ना त्या पद्धतीने हे मिश्रण चिकट व्हायला हवं, एक तार सुटायला हवी. हे बघा अशा पद्धतीने. तर या पद्धतीने आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. एक तारी अशी पाक तयार झाली म्हणजे तार सुटायला लागली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. यापेक्षा खूप जास्त जर शिजवलं तर मग हे खूप घट्ट होतं, खूप थिक होतं. आपण इथं क्रश लोणचं बनवतोय, चवीला खूप छान लागतं, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे आणि या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि हे जे क्रश लोणचं आहे ना ते गार झालं की घट्ट होतं, थिक होतं. तर आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गार झाल्यानंतर बघू शकता तुम्ही, तर इथं क्रश लोणचं जे आहे ते पूर्ण गार झालेलं आहे आणि गार झाल्यानंतर बघा एकदम छान असं थिक झालेलं आहे. आपण सुरुवातीला ना थोडंसं पातळ ठेवलेलं होतं, तर गार झाल्यानंतर या पद्धतीने हे घट्ट होतं. तर आपल्याला तसंच मिश्रण ठेवायचं आहे, एकदम घट्ट करायचं नाही सुरुवातीला. तर एकदम छान असं आपलं इथं चटपटीत आंबट गोड तिखट लोणचं तयार झालेलं आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे, पटकन तयार होतं. लिंबू वगैरे शिजवून घ्यायची काहीच गरज नाही, अगदी झटपट हे लोणचं तयार होतं. चवीला अप्रतिम लागतं. आजारी माणूस जर असेल, त्याच्या तोंडाची चव गेली असेल तर असं लोणचं तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तोंडाची चव नक्कीच परत येईल. एवढं छान हे लोणचं तयार होतं. मुलंसुद्धा आवडीने खातील. सॉस म्हणून तुम्ही त्यांना देऊ शकता, अजिबात कडवट वगैरे होत नाही, खूप छान होतं. तर मस्त असं आपलं इथं चटपटीत आंबट गोड लोणचं तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.